श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, हा संदेश बाळूमामांनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुमच्यासाठी मौल्यवान असलेली गोष्ट तुम्ही गमावू शकाल. मामा म्हणतात, आयुष्यामध्ये कधीकधी शांत राहणे, काहीही न बोलणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. सर्व काही माझ्यावर सोपवा आणि तुमच्या जीवनातील एकही मिनिट तुम्ही चिंतेमध्ये घालू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर का तुम्हाला जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर मामांच्या पाऊलखुणांचे निरीक्षण करा. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात आपण किती वेळा हरलो आहे याने काहीच फरक पडत नाही, कारण मामांची प्रचंड शक्ती पाठीशी असताना एक दिवस विजय हा होणारच हे निश्चित आहे. मामा म्हणतात, आयुष्यात अडचणी आल्या म्हणून दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका ही चांगल्या कलाकारांनाच दिल्या जातात. कोणाला किती खोटं बोलता, कोणाला किती फसवलात, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला कधीही खोटे बोलू शकत नाही आणि फसवू शकत नाही. तुमच्या सर्व कर्माचा लेखाजोखा मामांकडे असतोच. म्हणून जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा की चांगल्या कर्माचं फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा की चांगलं कर्म करण्याची वेळ आली आहे. मामा म्हणतात, जीवनात नेहमी रागावर नियंत्रण ठेवा, रागामध्ये चुकीचे बोलू नका. मूड चांगला होतो आणि राग निघूनही जातो, पण बोललेले शब्द परत येत नाहीत. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाहीत, तर त्यासाठी प्रचंड कष्टाचा डोंगर उचलावा लागतो. सहमत असाल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि होय मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा.
आपल्याला या जगात दुःख देणारे कमी नाहीत हे जितकं सत्य आहे तितकंच हे पण सत्य आहे की आपल्याला मायेने जवळ घेणारे मामांशिवाय दुसरे कोणीच नाही. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुला माझ्याकडे यायचे असेल तर मीपणा नको, अहंकार नको, परमेश्वर सर्वत्र आहे. मामा सांगतात, अहंकार मोक्षप्राप्तीसाठी घातक आहे, आपण फक्त त्यासाठी निमित्त आहोत. म्हणून म्हणतात, करता आणि करविता तूच एक नाथा, माझी या ठाई वार्ता मीपणा नसेची. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. जो भक्त बाळूमामांना अनन्य भावाने शरण जातो त्याचे सारे कष्ट परमपिता परमात्मा ब्रह्मांड नायक बाळूमामा उचलतात. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, काही चुकत असेल तर त्यापासून पळून जाण्याऐवजी ते दुरुस्त करा, तरच आयुष्यात पुढे जाल. जीवनात आपल्याला कोणी फसवले तर त्याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलो नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत टिकून राहतो. मामा म्हणतात, तुम्ही कोणाची फसवणूक केली तर आज नाहीतर उद्या तुमचीही फसवणूक होणारच. जर का तुम्ही आयुष्य सत्याने जगलात तर तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षणात शांती मिळेल. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर का तुम्हाला तेच शब्द कुणीतरी बोलले तर तुमच्या मनाला काय वाटेल. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, पण भविष्य मात्र आपल्या हातात आहे. आपण जोवर काही करत नाही तोपर्यंत सर्व काही अशक्य दिसते, परंतु प्रयत्न केल्यानंतर सर्व काही शक्य होते. मामा म्हणतात, अरे बाळा, वाईट कर्म करून जर तुला वाटत असेल की मामा माझी साथ देत आहेत तर हा तुझा भ्रम आहे. फक्त ही वेळ तुझी आहे. मी त्यांच्यासोबतच शेवटपर्यंत असतो ज्यांच्या कर्माचा उद्देश वाईट नसतो. मामा सांगतात, जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका.
कारण चुलीतून निघणारा धूर हा एखाद्या भिंतीलाच काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीही नसते. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करून घेऊ नका. प्रत्येक गोष्टीचे उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलत बसाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. वेळच त्यांना त्यांची उत्तरं देणार असते. तुम्ही फक्त योग्य वेळेची वाट पहा. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहाल? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्याला त्याची चूक नसतानाही दिला असेल. ज्या कर्माने आपण दुसऱ्यांना छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. मग कितीही पैसा आणि कितीही ताकद असू द्या. म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दुखवू नका, कारण नियती बदला घेतेच. म्हणून बाळूमामांनी हे अनेक वेळा सांगितले आहे, कर्म करत असताना नेहमी कर्माची भीती बाळगून कर्म करा. तुझ्या प्रत्येक कर्माचा, प्रत्येक जन्माचा लेखाजोखा माझ्याकडे आहे. नेहमी तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, कारण एक ना एक दिवस तुम्ही त्या गोष्टीमुळेच ओळखू शकाल. फक्त थांबू नका, प्रयत्न सोडू नका, कारण जो थांबला तो संपला हे लक्षात ठेवा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा मला सांग आणि मग बघ, एका क्षणात मी तुझी अडचण दूर करेल. हा माझा शब्द आहे आणि हाच माझा तुला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. जर संकटावर मात करण्याचे सामर्थ्य तुमच्याकडे असेल तरच तुम्ही या जीवनात यशस्वी होऊ शकाल. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.